जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आणखीन एका घटकाचा मेरिट लिस्ट लागलेली आहे. जो टॉपर आहे त्याला 131 मार्क आहे आणि सेकंड टॉपरलासुद्धा 131 मार्क आहे. तर बघा, सर्व कास्ट आपण बघूया किती मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर पहा, आपण बघूया. तर पहा, EWS सर्वसाधारण फक्त 82 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, EWS नंतर SBC ex serviceman 90 मार्कवर. पुढे जर आपण बघायला गेलो तर ओपन एक्स सर्व्हिसमॅन 96 मार्कवर. त्यानंतर EWS अनाथ 98 मार्कवर, SEBC महिला 101 मार्कवर, SBC महिला 111 मार्कवर, SBC home guard 112 मार्कवर. त्यानंतर आहे SBC प्रकल्पग्रस्त 115 मार्कवर. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर SBC खेळाडू 116 मार्कवर, SBC सर्वसाधारण 118 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि SEBCमध्ये जर आपण सर्वसाधारण बघायला गेलो तर 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. NTC सर्वसाधारण 130 मार्कवर आणि EWS सर्वसाधारण 130 मार्कवर, SEBC सर्वसाधारण 128 मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट दिलेली आहे. तर हा जो कट ऑफ लागलेला आहे, हा जो मेरिट लागलेला आहे, हा आहे पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर इथला आहे. पोलीस शिपाई आणि बँड्समन भरती इथे दोन्ही साठी जागा होत्या आणि इथे बघू शकता आपण की कशा प्रकारे इथे जागा देण्यात आलेल्या होत्या. तर यामध्ये सर्वांनी व्यवस्थित चेक करा आपले मार्क आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा जो कट ऑफ आहे हा अहमदनगर पोलीस शिपाई बँड्समन पदासाठी लागलेला आहे. या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले आहे त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आपल्या चॅनलतर्फे. धन्यवाद. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे टेलिग्रामची.